Maharashtrian रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण बनवणार आहोत चिकन रस्सा भाजी. त्यासाठी आपण साहित्य घेतलेले पहा. अद्रक एक मोठा चम्मच, कोथिंबीर कट करून घेतली आहे, लाल तिखट, हळद, मीठ, घरचा काळा मसाला आहे, 2 चम्मच मी दही घेतलेला आहे. तर आपण प्रथम अर्धा किलो चिकनला आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, तिखट हे आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. हे सर्व साहित्य आपल्याला चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आपण चिकनला हळद, लाल तिखट, कोथिंबीर, दही, अद्रक लसूण पेस्ट हे लावून घेतलेले आहे. हे 5 मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊ आणि आपण मसाल्याची तयारी करूयात. तर आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण खोबर किस, एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, अर्धा चम्मच खसखस, 2-3 लसूण पाकळ्या आणि एक 4-5 काजू आहेत. तर आपण हे पॅनवरती सर्व साहित्य एक एक करून भाजून घेणार आहोत. तेल न वापरता आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर आपला कांदा हा भाजून झालेला आहे. आपण तेल अजिबात टाकलेलं नाही आणि लसणाच्या पाकळ्या मी यातच टाकलेल्या आहेत. तर आपण हे काढून घेऊयात आणि आपल्याला खोबर पण विदाऊट तेलाचाच भाजून घ्यायचा आहे. तर आपलं खोबर पण भाजून झालेलं आहे, आपण हे काढून घेऊयात. हे सर्व आपल्याला एकत्रच वाटून घ्यायचं आहे मैत्रिणी. तर आपण ही खसखस जी आहे ही पण आपल्याला विदाऊट तेलाचीच भाजून घ्यायची आहे. याला 2च मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. हे पहा, तडतडते म्हणजे हे भाजून झालेली आहे. तर आपण हे काढून घेऊयात. आणि आपल्याला हा टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. यावरती मी थोडंसं तेल टाकणार आहे, कारण टोमॅटो हा चिटकतो खाली. हे पहा, थोडंसं मी तेल टाकून घेते आणि यामध्येच आपल्याला हे काजू पण टाकून घ्यायचे आहेत.
तर टोमॅटो आणि काजू पण आपला भाजून झालेले आहेत. आपण हे ह्याच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे सर्व साहित्य आपण मिक्सर जारला एकदम बारीक फाईन वाटून घ्यायचं आहे. तर ही आपली पेस्ट वाटून तयार झालेली आहे. तर गॅसवरती मी पात्र ठेवले, यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेल हे कमी जास्त आपल्या प्रमाणानुसार टाकून घ्या. तर आपल्याला हा मसाला व्यवस्थित कलर येईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला हा घरचा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि हा चिकन मसाला कुठल्याही कंपनीचा तुम्ही चिकन मसाला घेऊ शकता. हा मी 1 चमच चिकन मसाला टाकते आणि यामध्ये आपल्याला चिकन सोडून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण हा मसाला लावलेलं चिकन सोडून घेऊया. याला आपल्याला 2 मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे आणि ह्या मसाल्याच्या पात्रामध्येच आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर आपण पाणी कोमट करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण घट्ट पातळ कसं ठेवायचं आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही हे पाणी सोडून घ्या मध्ये. आणि शक्यतो चिकन करते वेळेस पाणी हे गरमच करून वापरा.
आणि हे याला मस्त उकळी येऊ द्यायची आहे. तर मैत्रिणींनो, याच्यावरती झाकण ठेवूनच आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर मैत्रिणींनो, 20 मिनिट झालेले आहेत. मी गॅस आत्ता बंद केलेला आहे आणि हे पात्र आपण खाली घेऊन पाहूयात की आपली भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आपण हे झाकण काढतोय. हे पहा, आपली चिकन रस्सा भाजी ही तयार झालेली आहे. तर याची रस्स्याची थिकनेस हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तर ही चिकन रस्सा भाजी तुम्ही बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशा पद्धतीने झालेली आहे. रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.